नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज आपण जर एपिसोड पाहिला असेल तर आपल्याला कळलंच असेल की वर्षा उसगावकर या घराच्या बाहेर गेल्या आहेत, त्यांचं इव्हिक्शन झालेलं आहे, आता त्या घरात नसणार आहेत. पण गंमत अशी आहे मित्रांनो, इव्हिक्शन झाल्यानंतर देखील वर्षाताई घरामध्येच होत्या. तर तुम्ही बघितलं असेल अभिजित अंकिता यांच्यात वादविवाद झाला, असा थोडासा झाला. त्यावेळेस वर्षाताई आपल्याला सूरजसोबत बोलताना दिसल्या, जान्हवीसोबत बोलताना दिसल्या. मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, यो बिग बॉसचा Editor आहे ना, काही शेण दिवशी पिऊन कामं करतो का काय काय, म्हणजे त्यांनी असे बरेच वेळा ते म्हणजे या बिग बॉसची खरी वाटुळं ज्यांनी कोणी केलं असेल ना या म्हणजे फुल वडपाचची, सूरज बरोबर बोलतो, वडपाचची कदाचित ती वडली असेल पाचची आपल्या Editor भाऊनी. तो Editor कोण असेल ना त्याला इथून मस्तपैकी चपला हार दिला पाहिजेत आणि सनसन ठेवून दिल्या पाहिजेत. अरे काय करतोयस तू बाबा. अगोदर मी क्षण झाला हे मला अगोदर तुम्ही बघितलं असेल ना सीन नंतरचा, वर्षात अशा थांबल्या होत्या. अरे मी म्हणलो कोण आले या नवीन दिसायला आल्या. नंतर परत त्यांनी फ्रंट साईड घेतला, वर्षाताई दिसली. अरे भेंडी मतलब काय दाखवताय तुम्ही या लोकांना असं. मित्रांनो म्हणजे या Editor असला फालतू Editor बिग बॉसच्या घरात आहे ना, एक खरी म्हणजे बरेच शॉट त्यांनी के केले किंवा वर्षाताईचा कोथिंबीरचा सीन होता तो त्यांनी नंतर दाखवला गेलेला नाही, आपला अर्धाच दाखवला गेला. त्याच्या त्या आर्याच्या काही गोष्टी होत्या त्या एडिटरमध्ये कापल्या गेल्या. अशा बऱ्याच गोष्टी आहे. ते जान्हवीबद्दल एडिटरने बऱ्याच गोष्टी कापल्या, म्हणजे जे निक्कित आणि जान्हवीमध्ये जे बोलणं झालं ते माईक असा पकडा, म्हणजे हा एवढा नालायक आहे ना Editor, याला खरंच हाणला पाहिजे. असा फालतू Editor आहे बिग बॉसच्या घरात. असं मित्रांनो आज आपण फक्त आपला वाजलाच पाहिजे डीजे आपला क्रिटिक्स आज बिग बॉसच्या घरात आला होता. म्हणजे आज बिग बॉसच्या घरात बीबी पार्टी झाली होती आणि बीबी पार्टीमध्ये ह्या सदस्यांना नाचवलं गेलं होतं आणि या सदस्यांना नाचवल्यानंतर त्यांना यातलं शेवटी त्यांनी एकाचा बाहेर काढला. म्हणजे हस हस कर खेलो मतलब काय आहे, पहिले एक एक बघितलं होतं मी, काय काय म्हणतात त्याला, नाचून नाचून मारतात, तसा नाचून नाचून एकाला यांनी बाहेर काढलं ती म्हणजे वर्षाताई. असं बिग बॉस म्हणतात आज घरात पार्टी होणार आहे, पार्टी क्रिटिक्स करणार आहेत आणि क्रिटिक्स प्रत्येकानं एक एक गाणं डेडिकेशन केलं आहे आणि सुंदर गाणं आज झालं. बिग बॉस सांगतात की आज एक घराच्या बाहेर जाईल आणि पाच फायनलिस्ट आज मिळणार आहे, पण निक्की या खेळामध्ये सहभागी घेऊ शकत नाही, ते साईडला जाऊन नाचू शकते, रेड कार्पेटला जायचं आणि तिने तिथंच थांबायचं, म्हणजे ते ऑलरेडी फायनलिस्ट झालेली आहे. आज बाकीचे पाच फायनलिस्ट होणार आहेत मित्रांनो बिग बॉसच्या घरात. असा तो खेळ होता. आणि क्रिटिक्स आणि काही फॅन्स लोक, अरे फॅन्स लोक मला वाटतच नाही फॅन्स लोक आहेत म्हणून, हे त्यांचीच कामावरची एम्प्लॉय बिम्प्लॉय असतील, हे चारशे पाचशे रुपये देऊन आणलेली. यायला कुठल्या अँगलने ती फॅन्स वाटतात? फॅन्स का अशी सगळे असते असतात का कपडे घालून? फॅन्स असे वाढीव असतात ना फॅन्सची, हो असे डेंजर.
तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरात आपला क्रिटिक्स आल्यानंतर प्रत्येकाला गाणं डेडिकेशन केलं, सगळ्यांचं कौतुक केलं. निक्की साईडला होती तरी निक्कीवर एक गाणं त्याने निक्कीसाठी सादर केलं. कुठलं गाणं? चटक चांदणी ते आहे तरी कोण, ते गाणं निक्कीसाठीच वाजवलं गेलं दादा दोन्ही चित्रपटामधलं. आणि त्यानंतर मित्रांनो नंतर अभिजितसाठी एक गाणं वाजवलं गेलं, गालावर खडी डोळ्यात धुंदी ओठावर फुले लाली जाऊ नको दूर तू, त्या गाण्यावर अभिजितला नाचवलं गेलं. त्यानंतर सूरजसाठी एक गाणं डेडिकेशन केलं होतं क्रिटिक्सनी आणि चांगलं गाणं बनवतो सूरजसाठी. मला विजत्रला येऊन द्या की हो, मला विजत्रला येऊन द्या की. आणि त्या दोन गाण्यानंतर झाल्यानंतर ह्या दोघांना समोरासमोर उभं केलं आणि बिग बॉसने सांगितलं यातला एक डेंजर झोनमध्ये जाणार आहे आणि एक फायनलिस्ट होणार आहे. आश्चर्य इथं गोष्ट वाटली मित्रांनो. इथं त्यांनी से सगळ्यांना विचारलं की कोण सेफ असेल, आता कोण सेकंड फायनलिस्ट असेल. आणि सेकंड फायनलिस्टमध्ये इथं गेलेले आहेत आपले अभिजित चव्हाण. मित्रांनो, अभिजित चव्हाण पहिला वाटत होता की टॉप टू मधला माणूस असेल, पण मला वाटत नाही आता हा टॉप टॉप थ्रीमध्येच निघणार, कारण निक्की साईडला असेल आणि विक सूरज साईडला असतं, सो हे दोघं जण असणार आहे. हा जाणार आहे कारण की खेळ राहिलेला नाही, काही चाललेलं आहे, फालतूगिरी चालू आहे. असो, इथं मित्रांनो आपला अभिजित चव्हाण सेकंड फायनलिस्ट होतो आणि सूरज चव्हाणला डेंजर झोनमध्ये टाकतात. त्यानंतर दुसरे दोन स्पर्धक नाचवले जातात. कोल्हापूरचा आपला डी पीसाठी गाणं वाजवलं जातं आणि आपला हे कोण त्याच्यासोबत कोण भेटलेले असते त्याला, D P D P D P D P Ankita Ankita आणि डी पी ह्या एकत्र दाखवल्यात मित्रांनो. आणि खूप छान गाणी वाजवली गेली दोघांसाठी पण. डी पीसाठी पण गाणं त्याच्या दोघांच्याच सामना झाला, दोन गाणी वाजली. दोन गाणी वाजल्यानंतर मित्रांनो त्या दोघांना समोरासमोर उभं केलं आणि सांगितलं की बाबा यांच्या दोघांमध्ये कोण आपल्याला सेफ वाटतं आणि कोण डेंजर झोनमध्ये वाटतो. मित्रांनो इथं डी पी सेफ होतो आणि अंकिताला डेंजर झोनमध्ये टाकतात. त्यानंतर मित्रांनो वर्षा उसगावकर येतात आणि जान्हवी असतात आणि वर्षा उसगावकर ती त्यांच्या चित्रपटामधलं सुंदर असं गाणं चित्रित केलेलं त्यांच्यावर. वर्षा उसगावकर, अशोक सराफ असेल, निळू फुले असेल, प्रशांत दामले असतील त्या चित्रपटामध्ये आहे. आपले विजू खोटे सुद्धा त्या चित्रपटामध्ये आहेत. त्यातली बरेचसे मंडळी आज नाही आहेत, ते घालेत गेलेत. आणि ह्या सगळीकडे बोंबाबोंब चित्रपटामधलं गाणं आहे. ना सांगता सॉरी न भीती कुणाची कशाला, ते गाणं फुल मस्त गाणं आहे मित्रांनो. असे न्यूजपेपर वगैरे लावले होते त्या पिक्चरमध्ये, पाहिला होता त्यावेळेस. आणि असं गाणं आहे ते, खूप छान गाणं. त्यानंतर जान्हवी त्यांच्यासोबत असते, जान्हवीसाठी पण सुंदर गाणं वाजवलं जातं. चारशे चाळीस करंट माझा तुम्हाला सोसल काय, आणि हे गाणं दाखवलं जातं आणि सुंदर असं गाणं आहे, दोघांमध्ये खेळत जातं. आणि त्या वर्षाताईंना आणि जान्हवीमध्ये सांगितलं की कोण सेफ आहे. सगळे बरंचसं मत लोकं म्हणतात की जान्हवी सेफ आहे आणि काही लोकं म्हणतात वर्षाताई. पण इथं मित्रांनो जान्हवीला सेफ केलं जातं, वर्षाताईंना डेंजरमध्ये जाऊन टाकलं. आता तीन माणसं डेंजर झोनमध्ये असतात, वर्षाताई, सूरज चव्हाण आणि अंकिता. आणि तिघांसाठी एक गाणं वाजवलं जातं आपलं, हे गाणं कुठलं, चांबडी तांबडीवर गाणं वाजवलं जातं. क्रिटिक्सनी स्वतःचं गाणं आहे त्याचं आणि इंटरनॅशनल लेवलला ते गाणं गेलेलं आहे मित्रांनो. असं गाणं ते गाण्यानंतर विचारलं जातं कोण सेफ असेल त्या तिघांमध्ये, तर सूरज चव्हाण हा सगळ्यात आधी सेफ होतो. आणि या दोघांमध्ये टफ फाईट होती अंकिता आणि वर्षाताई यांच्यामध्ये. आणि वर्षाताई या घरातून शेवटचा निरोप घेतात आणि बिग बॉसला सगळ्यांना हाय हॅलो करून त्यांच्या पाया बिया पडून सांगतात की निघा बाहेर, आता खूप तुम्ही हे केलं. त्याच्या आधी क्रिटिक्स बाहेर गेलेला आहे मित्रांनो. वर्षाताई म्हणतात छान असेल सगळं, मी बरंच खेळ खेळला आहे इथं, बरं वाटलं खेळून, आता नाही. त्यानंतर मित्रांनो सगळेजण येतात, त्यांच्या पाया पडतात. वर्षाताई निक्की येऊन माफी मागते, त्यांनी मी काय बोलले असेल ते वगैरे वगैरे. त्यानंतर हे कोण डी पी येतो, डी पीसुद्धा माफी मागतो. बाकी जान्हवी, जान्हवीचा डोळ्याचा रडण्याचा पारा सुटत नाही आज, असो. त्यानंतर वर्षाताई घराच्या बाहेर जातात, सगळ्यांना शुभेच्छा देतात आणि तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. उद्या परत बहुतेक हे येतील यांना भेटायला सगळ्यांना. असो, हे मी काय मित्रांनो, सगळे सदस्य येतात आता उद्याच्या दिवशी, शनिवारी किंवा उद्या येतील, शनिवारीच येतील, मी उद्या शनिवारीच दाखवतील की म्हणा उद्या दाखवलं जाईल. असो. त्यानंतर मित्रांनो वर्षाताई गेल्यानंतर बिग बॉसमध्ये घरच्या चर्चा चालू आहे यांची. कोणाच्या यांना खा खादाडाला काहीतरी गोष्टी आणलेल्या आहेत, बिग बॉसने दिलेल्या आहेत त्यांना जेवायला, नूडल, हक्का नूडल, राईस वगैरे वगैरे खातात. आणि त्यानंतर बाथरूम, त्यानंतर त्यांचा वेगळा सीन दाखवलेला आहे, कुठला तरी सकाळचा सीन दाखवला आहे. सकाळी ते काहीतरी करतात एडे चाळे वगैरे वगैरे, आवरावरी दाखवली. ह्यांच्यात वादविवाद चालू आहे, बाथरूममध्ये बसलेत सगळे. आम्हाला वाटलं ह्याच्यानंतरचा सीन तेव्हा दाखवला असेल, मग तिथं वर्षात अचानक उगावतात, भॅंचो हे क्या चालू आहे भॅंचो असं खरंच चाललंय. आणि तिथंच मित्रांनो ह्यांचा खरं चाललं असं, यांचंच अभिजित थांबत नाही बोलायचं, अंकिता बोलायचं थांबत नाही. आणि युजलेस टॉकिंग आहे त्यांचं, तेच मागच्या आठवड्यात काय केलं, ह्या आठवड्यात वेगळंच काहीतरी चालू आहे त्यांचं मित्रांनो. ह्या बोलण्याच्या लायक सुद्धा राहिलेलं नाही आता हे लोक. हे मी नाही बोलत, बाकीचे रिव्ह्यू हेच बोलतात. मी रिव्ह्यू देत नाही, मी फक्त बोलतो, मी माझी मतं मांडतोय फक्त, रिव्ह्यू देत नाही मी. असा विषय झालेला आहे. आणि सूरज सगळ्यांचे आभार मानतो, इथपर्यंत पोहोचवलं मला, फॅन लोकांचे आभार मानतो. आणि बघू आता उद्या काय होते. उद्या एक घराच्या बाहेर जाईल. जर उद्या जर तुम्ही प्रोमो पाहिलं तर बिग बॉस सांगतात की आता सहावा सदस्य घराच्या बाहेर जाणार आहे, पण इथं आहे एक ट्विस्ट. आता हा ट्विस्ट काय आहे, मग ते घरातले सगळे सदस्य येतील आणि एकाला घेऊन जातील, हा ट्विस्ट असू शकतो. बिग बॉस उद्या सांगतील मित्रांनो. असं बाकीच्या घरात आज काहीच नाही, ते खुसफुस चर्चा आहे त्यांची, ह्यांची खुसफुस चर्चा असो.
तर मित्रांनो, या लोकांना असं वाटतंय, शेवटचं एक सांगतो, निक्की आणि जान्हवी डी पी यांचे जरा मेंदू चेक करा. यांचं वाटतं की वर्षाताई जाऊ शकते, वर्षाताई जाणारच होत्या.